अ बाबा कधी कोण बसले?
ऊन असं ऊन असं बसलो जरसक, हिव वाजते ना रे, मग आता ऊन पडते, अति मस्त ऊन येते, बसलो मग ती. तू आज पार्टीस कुठे गेलता?
वावरात वावरात गेलतो ना चक्राले, वानरला काही सुचू देत नाहीत. आता कसं आहे, त्या दयाराम भाऊच्या वावरात ही लागे रखवाली असती, अं, लागे तिकडे त्या तेजराव भाऊच्या इकडे कसं आहे, त्याचं पोरगस रातभर झोपायले असते वावरात. मग आता मी काही रात्री जात नाही, तर म्हटलं सकाळून गेलं एक वेळेस बरं वाटते, जसं वानर गिन्नर असले तर ते काय करतात बाजिंद्या बोळ्याचे तिकडून हाकलून देतात वन्य राहिले हुसकून देतात. आणि मग आपल्या वावरात कोण नसते तर आपल्या वावरात अं, मस्त त्याचं नाश्ताच होते सकाळूनचा. म्हणून सकाळून सकाळून गेलं की जरा बरं राहते.
अं, जाऊ दे तरी नको जात जाऊ, रातचं बेतचं नको जात जाऊ बापा, नेजाले डुकर आहेत म्हणतात, कुठे बसतो. अं, जाऊ दे, जेवढं असलं नशिबात तेवढं होती. अं, त्याचा हिसार आहे ते, मुका जीव आहे ते, जनावर काय खातीन रे. हा आता विकही ना खाऊ देस आणि तेले खातीन काय ते, पण काय त्याचा हिस्सा आहे तेवढा देव शिल्लक देतच असते. यानं खाल्लं म्हणून काही कमी नसते होत. ब- सगळेले आपापल्या हिशाचं भेटतेच.
<laughs> हो, पण ते तेच हिशाचं खातात, तर मग आपल्याला आपल्या हिशाचं वाचव्यासाठी जाच लागते ना. हा <laughs> तिकडून बसा, नाही तर तिकडूनही ऊन आलं साजरं, बाजगीच टाकायला लावत जा, नाही खुर्ची घेत जा, खाली बसता उठ्याचा त्रास होते ना मग.
नाही नाही, अं, कुठे रे बाजन गीज गोंधळ घालायला पुरते. अं, ते ऊन होतं म्हणून बसलो, आता जा पुढे बसतो जसा तिकडे झालं ऊन आता, मग तिकडे बसतो. काय नाही पाहिजे खुर्ची न गिडची, कुठे ताल करतो बापा. अरे पांडुरंगा, इकडे बसतो गड्या. हा इकडे ऊन आलं साजरं. अरे कुठे चालले हो सखाराम भाऊ? बुड्याला ऐकू येत नाही लेक. <laughs> हा तुम्हालाच म्हणलं बुडा. हो मी तर झालो बुडा, पण तुम्ही काय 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 जवान हा का अजून? आ? <laughs> कुठे चालले म्हणलं? अरे बुडा बुड्याच्या तंद्रीत हाय वाटते. अरे मुरली, अरे ओ बाबा मुरली आलता ना इकडे? आ हो हो ये हाय ना, मांगल्या घरात आहे. हो. काय काय काम होतं बापा? थांबा आवाज देतो. बसा बसा, मी जातो. काही उठसा न काही जसा कोण खाऊन राहिले वाटते. हिवलं आहे नाही? अहो हिव तर आहेच बापा, तुमच्या नवीन रक्ताले नाही वाजत एवढं हिव, आमच्या म्हाताराले लय वाजते.
अरे आला का योगेश? चल चल येऊनच राहिल तुम्ही, तोच घराच्या इकडे येऊन राहिल तो.
अरे हो ना बा, म्हणून तर म्हटलं चाल ना लवकर. हा किती उशीर झाला जाणं येणं.
अ, चल चल मा व्हायलाच आहे.
ये मग मी गाडी काढतो.
अ, बस चालतोस माग मा व्हायला.
कुठे चालले लेक? जाऊ दे, काही विचारायला पुरत नाही.
मामाजी.
हा सुनबाई हा.
पिंकीचे बाबा आलते वाटते ना, आवाज आलता मला जसा.
आलता ना तो, तिकडच तर आला. काय माहित मग त्यानं घरात काय नेलं का काय केलं तर. मला वाटलं तुला दिसलास का, तू तू घरात नव्हती का?
नाही, मी तिकडे कोठ्यात होती, गौऱ्या थापल्या. मला त्याचा आवाज आला इकडे मागल्या घरात आल्याचा, तर मग मी आली तर नाही नव्हते म्हणलो. आलते का पण ते?
हो बाई आलता तो अंदर, काही घेतलं असेल त्याला, काय काम असेल ते केलं, गेला तो. तो योगेश आलता बा, तो तिकडल्या वाड्यातला तेजरावचा पोरगा, त्याच्या संग गेला बा कुठे. मला वाटलं तो संग बोलायलाच आला का तो.
अं, मी कोठ्यात होती मग काय मी त्यानं पाहिलं का मला नाही पाहिलं तर जाऊ दे तिकडे. हम्म, गेले का ते त्या अं, योगेश भाऊले कोणती मशीन घ्यायची आहे बापा, मोटर काय तर तर ते आणे रे अं, म्हण चाल म्हणून, तर ते गेले असतील मग कदाचित असं मला वाटते. त्या दिवशी गोष्ट करत बाई ते म्हणून मी ऐकलं. ते असेल ना तर दुसरं काम असेल काही. मग तेच तर म्हणलं मला आवाज आला पिंकीच्या बाबाचा, तर मी इकडे आली तर काही दिसले नाही म्हणून म्हणलं. बरं मी चालली मग आता घरी. हा
हो हे मागलं बंद करतो बाई जुनं घर, मग तिकडे जाशील ना समोरल्या घरात.
हो हो मी लावलं, कळी लावून गेलाय. चालली मी समोरल्या घरात हा. तिकडे धंदा करतो मग, बाबू निचेला येतात ती कधी धंदा होते मग मला.
हो हो कर कर बा कर, मी येतोच ना आता ती. हो कर तू धंदा, मी पाहतो मग बाबूले.
हा मी स्वयंपाकच करतो आता, बस स्वयंपाकाले ध्यान देता मग तेवढं बाबूच्या अंग. आता पिंकीचे बाबा गेदा आहे तर गेदा आहे नाही, स्वयंपाक करून ठेवतो आपच, आले की जेवतीनच.
हा त्याला काही द्या लागत होतं बाई, मग काही करून खा खायला जसं आता काही नाश्ता गिस्ता गेला आता तर.
नाही म्हणत ते, मी म्हणलं होतं नाही म्हणत. चाल बाई आवर तुम्ही बरं बरं.
सुनबाई.
हा मामाजी चहा पाहिजे वाटते. हा
<laughs> नाही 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 <laughs> चहा नाही पाहिजे. <laughs> म्हणलं उडदाची भाकर अं, करणं लय दिवस झाले केली नाही. दळून आणणं उडदाचं. आ हिवाचं बरं राहते, उडदाचं खाल्लं तर ताकद राहते, गरमी राहते अंगात. आ उडदाचं अन्न म्हणलं दळून.
हो राहिलं औंदा उडदाचं दळून आणायचं नाही, अं, ध्यानही नव्हतं. बरं दुपारच काढतो दयन, दुपारचं दयन काढतो आणि घेऊन जाईन मग चक्कीत आणतो दोन मग. हं, संध्याकाळी करू मग उडदाच्या भाकरी.
हो आण आण दळून आण. उडदाच्या भाकरी अं, सगळ्यांनाच खाल्ल्या चांगल्या असतात, सारायसाठीच चांगल्या आहेत त्या, खाल्ल्या पाहिजेत वर्षातून एकदा का होईना. अन हिवाळ्यात पचते, उन्हाळ्याचं पावसाळ्याचं पोचत नाही, मग उडदाचं भारी राहते कोट पोचेली, गरम असते ना ते. तुझी सासू तर हमेशा हिवाळा लागला की उडद दही जात्यावरच दही बापा ते तर. जात्यावर दही उडदाचं कशी मस्त भाकर करे. आता हे चक्कीच्या दही तरी चिकट भाकर येते, जात्यावरच दैलाची भाकर न्यारीच. हं, हं. मस्त करे भाकर. गेली वाटते. धंदा आहे तिले, आपलं काय उन्हाच पोसणं खाणं. अरे पांडुरंगा परमेश्वरा.
किसना किसना रे, काय बाई हे पोट्ट मला वही घेऊन जाते आणि देत नाही ना काही नाही. घरी या लागते त्याच्या मागे आले, घरी नाही की नाही काय मी. अ किसन्या.
काय वा पिंकी, तो घरी नाही ना?
कुठे गेला काकू तो?
आता काय सांगा बाई, गेला मग घरून आता तिकडे अशी मंदिरात अशीन नाही ते शाळेजवळ अशीन नाही तर आता काय माहित कुठे हिंडून राहिला ते. तर वावरा गिवरात गेला असेल तर काय सांगा बाई व काऊन काय होतं? आज सुट्टी कायची आहे हो तुम्हाला?
ते आता ट्युशन मध्ये एक्झाम आहे ना काकू उद्यापासून, म्हणून मग आज अ, अभ्यास करायसाठी सुट्टी दिली.
माय बाई व असं का? सांग बाई व, अभ्यास करा सुट्टी दिली आणि हे पोट्ट तर माय बाई सगळं बसून जायला आहे कुठे. हा अभ्यासाचा पत्ता नाही हिंडून राहिला. मला वाटतं वावरात गेला असेल बाई तो व. सकाळपासून परीक्षा आहे का तुमची ट्युशनची? असं का बाई, यानं सांगले नाही हो मला काही. झाला झाला अशी ना अभ्यास नाही सांगत जाणार जरसा किसण्याले काही अभ्यास गिभ्यास करते व तो का व? ते ट्युशन मध्ये काही उत्तर गित्तर देते काय मास्तर गिस्तर काही बोलते गिलते कसं काय हाय व करते का हो काही? हा येते का काही येले?
नाही हो काकू, करते ना, करते तो पहिल्यापेक्षा लई करून राहिला आता.
काय सांगा बाई, मला तर बाई काय काही गॅरंटीच नाही मा पोराची. कोई मला पुस्तक घेऊन दिसत नाही, कोई तो अभ्यास करत नाही, कोई नाही. काय माहित नाही काय करते. का हो तू घरी बी अभ्यास करतो नाही?
करावंच लागते ना काकू, फक्त काय शाळेच्या आणि ट्युशनच्या भरोश्यावर थोडी असते, सेल्फ स्टडी करावंच लागते ना आपल्याला. नाही काही तर ट्युशन मध्ये जे काही शिकवलं, शाळेत काय शिकवलं त्याची रिव्हिजनही करावं लागते ना, मग अभ्यास तर करावंच लागते. हाय तर करत असते ना, हा तर म्हणे मी रात्री अकरा वाजता बसतो आणि सकाळी तीन वाजता झोपतो म्हणते.
माय बाई, मी कुठे जात असतो रात्री आहे ना निंदेली, तो अभ्यास करायला बसते तर मला दिसत नाही. एकदा खाते आणि उलट्या टांगा करून निसते तर सकून लोक त्याले हलू हलू उठवा लागते पण उठत नाही. मला गेला अकरा वाजता अभ्यासाला बसतो आणि तीन वाजता निसते. माय बाई बाई, काही वाजतात रातचे अकरा आणि काही वाजतात रातचे तीन. त्याला मैत्री असते का कुंभकर्णाले? कुंभकर्णावानी निसते, काय घेणं नसते. सकाळून द कल्ला करू करू उठवा लागते तर कुठे उठते बेसरम बोळ्याचा. तुला काय म्हणे अभ्यास करतो म्हणे मी.
<laughs> अहो काकू करत असेल ना तो.
हो सचिन माली काय भेट होते बा. अं, ले सतरा मजली घर नाही आमचं. अं, एका मजल्यावर तो काय करते दुसऱ्या मजल्यावर मला समजत नाही. कायचं काय हो माय पिंकी, तुही माय गेली का वाज कोणाच्या कापसाले?
हो माझी आई जायलाय, कोणाच्या जायलाय काय माहित, पण कापसाला जायलाय बाई I.
माय तो मायले कोणाचा होका आला हो? मला तर काही होका नाही आला बिचारा आज कोणाचा. अन रात्री तर तुही माय म्हणे आज होका नाही म्हणे कोणाचा. ते त्या तिकडल्या त्या तेजराव भाऊन तेलाऱ्याच्या बाया आणल्या माय बाई. गावातला मजूर चांगला नाही ते ना. मग कोणाचा कापूस होता आज?
माहित नाही बा मला, ते नाही माहित कोणाच्या गेली, पण माझी आई जायलाय वावरात. बाबा आबाजी म्हणत कापसाला गेली म्हणून. सकाळच्या क्लासला किसना आला नाही, सकाळी क्लास होता ना एका तासाचा इंग्लिश ग्रामरचा.
ट्युशनले का? माय ते पोट्ट तर म्हणे आज सुट्टीच आहे म्हणे पुरा दिवस. बाई शिकून आला नाही बाई मग तो. माय म्हणलं त्याला म्हणे सुट्टी आहे म्हणे.
हो ना, सुट्टी तर होतीच, पण एक्स्ट्रा क्लास ठेवला होता ना सरनं. ज्याला काही डाऊट असतील त्याने या विचारा. तुम्ही गेली होती? हा याले आठवण नाही वाटते हो काकू, मला वाटलं की हा गेला का, हा आता त्या पोराई संग जाते ना, म्हणून मी याला आवाज दिला नाही. बापरे, पिंकटली गेली का मा घरी? आता मग आईचं डोकं भनकोती ही. काय हो पिंके? का रे मला नोटबुक दे ना ग्रामरचं. काय असतं दिलं वा? होय, ते मराठीचं ग्रामरचं दिलं ना, इंग्लिश ग्रामरचं दे ना. आणि का रे त्या एस एस टीचं झालं का रे तुला सगळं? मला तर लेका लय राहिलं लेका, त्याचे तीन लेसन राहिले. म- माय झाले <laughs> एस एस टीचे. मी जसा मी म्हणते बाय, यंदा मीच आहो फर्स्ट पुऱ्या क्लास मधून. माय सगळं झालं, थोडे तीन लेसन राहिले का? बापा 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 बापा, काय अभ्यास करत जाणं पिंके. आ? <laughs> मला तर सगळं झालं बा. आता पा पिंकीची कशी खेचतो मी मा आईच्या पुढे. आणि मग मला आईले असं वाटते पिंकी अभ्यास करत नाही, मीच अभ्यास करतो. <laughs> तिचे फक्त तीनच राहिले, माले तीन झाले, बाकीचे सगळे राहिले. <laughs> पण सांगायला राहायला लागते. आता मा आईला सांगतो माले झाले आणि पिंकीचे राहिले. पिंकीनं आता लोक जे काही मा आईच्या डोक्यात घातलं अशीन, आता बाजी पलटली. पिंके तू काळजी नको करू, मला सगळं झालेलं आहे, पूर्ण सिल्याबस झालाय माझा, रिव्हिजन झाली. विचार कर, रिव्हिजन व्हायला नाही. तुला काही अडचण असेल तर विचार ना मला, सांगतो ना मी, माझे सगळे डाऊट क्लिअर आहेत. आई हं, पिंकीला शिकवतो मी जरासं, तिला राहिलं म्हणते काय तिचं, मला व्हायलाय सगळं. कसं काय पिंकी, तुला कसं काय राहिलं? तू तर लय हुशार आहेस बापा. नाही असं मला आई म्हणते.
माय बाई, चला व्हायला का किसन्या? अभ्यास करायला येतोय नाही? केदा आहे करतो रे? मला तर दिसत नाही काही करताना. व्हायलाय नाही? माय पाय वा, उगाच तुले बोलतो मी. करा करा करा, सांग तिले, सांग तिचं काही राहिलं असेल तर सांग तिले. पिंके काळजी नको करू, त्याचं व्हायला आहे म्हणते ना, मग सांगते तो तुले. <laughs> बाई लेकरानं अभ्यास केला की मास्तरले जेवढा आनंद होणार नाही त्याच्या दहा पटीनं आनंद मायले होते. बाई मा पोराचं व्हायला आहे म्हणते, सांग बाई मी उगाच तिले बोलत राहतो.
तो आलं एस एस टीचा सिल्याबल्स झाला, रिव्हिजन चालू झाली, रिव्हिजन झाली. <laughs> हम्म, त्यासारखा थांबला थोडी आम्ही. त्याला तीनच लेसन राहिले तर एवढा दांगडो करतो मॅट डोक्षीची. माले फक्त तीन झाले, सात राहिले, आणि त्याला सात झाले आणि तीनच राहिले, तरी तू दांगडो माझं राहिलं माझं राहिलं. अव काही समाधानी माणसानं जीवनात समाधानी राहिलं पाहिजे. जो समाधानी आहे तो सर्व सुखी आहे. तुझ्यासारखा हावरट स्वभाव मी जगात नाही पाहिला कोणाचा. अहो मला उदाहरण घे ना, पेपरात दहा लेसन आहेत की नाही, माले तीनच झाले, सात राहिले, पण मा मन समाधानी आहे. आणि तुला किती हावरट आहे, सात लेसन झाले फक्त तीन राहिले तरी बी लढतच राहत. अहो जो लढते ना त्याला आयुष्य आयुष्यभर लढायला लावते. माणसानं कसं मनानं मोठं असलं पाहिजे.
ठेविले अरंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तीन लेसन वरतीही मी खुश आहो. पेपर मी लिहू शकतो, पासिंग पुरतं मार्क मी कधी आणू शकतो. त्याच्याच्यानं मी कसं आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारून पाहे सदा तुही मना, असं काहीतरी म्हणतात ना, त्याच्यातला मीच आहो एक. <laughs> त्यामुळे मी जास्त टेन्शन घेत नाही. म्हणून म्हणतो काळजी करू नको, माझ्यासारखा थोर व्यक्तिमत्व तुझ्या आसपास आहे तरी तू काही शिकत नाहीस. अरे जीवनात किती हाव करशील, किती हाव करशील, किती मरमर करशील. गणिताचाही अभ्यास करतो, एस एस टीचाही करतो, मराठीचाही करतो. अरे काय काय एकट्या जीवाले काय आराम दे. अरे तो आत्मा कल्पून निघून जाईन पिंके तुला शरीरातून. जराशी त्या आत्म्याची कदर कर. तू तुला आत्म्याची कदर कर, मी मला आत्म्याची कदर करतो. आता माईचा स्वयंपाक झाला अशीन, मी मस्त दणकून जेवतो आणि संडे एक झोप काढतो.